आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नरचे उपबाजारावर आळेफाटा. आळेफाटा येथील कांदा बाजारभाव रविवार दिनांक 31 डिसेंबर 2023 रोजीचे. आज आळेफाटा येथे कांदा आवक 17-18 हजार पिशव्यांची अंदाजे कांदा आवक आली होती. बाजारभाव सुपर गोळे कांदे 230 रुपयापासून 250 रुपयांनी काही वकले विकली गेली. 230 ते 25 रुपयापर्यंत, म्हणजे 23 ते 25 रुपये असे गोळे कांदे विकले गेले. सुपर मीडियम कांदे 180 ते 230 रुपये असा बाजारभाव होता. गोलटा गोलटी कांदे 120 ते 170 रुपये, चिंगळी कांदे 60 ते 120 रुपये, बदले कांदे 50 ते 120 रुपये, तर हलके कांदे डॅमेज सिंगल पत्ती 160 ते 180 रुपयापर्यंत विकले गेले. जुने कांदे 200 ते 300 रुपये प्रति 10 किलोपर्यंत बाजारभाव होता. आळेफाटा येथे आठवड्यातून 3 दिवस रविवार, मंगळवार, शुक्रवार असे लिलाव असतात. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल शेअर व लाईक नक्कीच करा. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.
जुन्नरवासियांसाठी खास चवीला उत्तम पर्याय सुदामा भेळ जुन्नर येथे मिळणार आहे. पिझ्झा फक्त 110 रुपयापासून पिझ्झाची सुरुवात आहे. तर सँडविचची किंमतसुद्धा 55 रुपयाच्या पुढे. बर्गर 45 रुपयापासून बर्गरची सुरुवात आहे. चटकदार ओली भेळ फक्त 40 रुपयामध्ये चटकदार ओली भेळ सुदामामध्ये भेटणार आहे. पाणीपुरी 25 रुपयात 6 पाणीपुरी भेटणार आहेत. SPDP म्हणजे सेवपुरी दहीपुरी 55 रुपये, दही भेळ स्पेशल सुदामा 60 रुपये, कोल्ड कॉफी फक्त 45 रुपयापासून कोल्ड कॉफी भेटणार आहे. मसालापुरी ही फक्त 30 रुपयामध्ये, सोबतच रगडा पुरी ही 40 रुपयामध्ये फक्त भेटणार आहे. धन्यवाद.